नगर जिल्ह्यातील संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशा अत्याचाराची घटना एकोणतीस फेब्रुवारीला घडलेली होती त्याच्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीतून तिने आत्महत्या केलेली होती परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावरती बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टीच्यामध्ये त्याचे साथीदार असणारे गुन्हेगाराचे व्यक्ती हे देखील सापडले आणि पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे अनेक वर्षांपासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारे भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा घटना घडतायत नुकतीच मी नाशिक जिल्हा नाशिकला सगळ्या उत्तर महाराष्ट्रातल्या एस पीनं बोलवून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती काल डी वाय एस पी श्री सोमनाथ वाकचवडे यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली आहे या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे किंबहुना अशा घटना घडू नयेत म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचासुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मी वक्त मत व्यक्त केलेलं आहे आणि ताबडतोबच ते निर्देश होम डिव्हाइस वायस स्वीकारलेले स्वीकारले आहे